नमस्कार, तर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी माळेगाव यात्रा आपण माळेगाव यात्रेमध्ये पाहू शकता की माळेगाव का सर्व्हिसिंग रोड नंतर हो का माळेगाव आलेलं आहे. आणि माळेगावच्या हे स्टार्टिंगलाच आपल्याला पार्किंग दिसायला बघ पार्किंग बघा, बघू शकता आपण पार्किंग.
गाडी पार्किंग. हो का, इथं गाडी पार्किंग करायची.
इथं four wheeler, two wheeler parking केली जाते. मग मंदिराचा व्ह्यू पालखीचा, जेव्हा आपण मंदिरामध्ये पालखी निघते तेव्हाच आपण व्ह्यू बघू शकता. जिकडे बघाल तिकडे फक्त गर्दी आणि गर्दी दिसते आणि वारू, वाघ्या, मुरळी प्रत्येक प्रकारचे इथे लोक येतात. तर हे मंदिराच्या एंटर करायचा हा रस्ता आहे. इथं खूप प्रमाणात गर्दी तुम्हाला दिसायला बघत असेल. तेव्हा तेव्हा पालखीची वेळ झालेली होती. मंदिरातली मेन पालखी आणि वीर उमाजी नायकाची पालखी आलेली आहे.
लोकेशन बघू शकता माळेगावमधला कुठला आहे बघा ओळखा.
ह्या ठिकाणी सर्वात मोठ्या प्रमाणात तुम्हाला गर्दी बघायला भेटेल, कारण की एकाच ठिकाणी 3-4 आगाशी पाळणे, परत 2 मौत का कुवा, खूप प्रमाणात सर्कसे वगैरे इथं होते. त्यामुळे इथला भाग पूर्ण अति गर्दीचा भाग इथलाच होता सर्वात जास्त माळेगावमधला. तर आकाश पाळणे, मौत का कुवा हे प्रमुख आकर्षण होतं जत्रेचं. तर तुम्ही बघू शकता.
जल्दी जल्दी आ जाओ, यहाँ से इधर से टिकट ले लीजिए, अपना अपना पर्ची कराकर चलेंगे भाई साहब। यहाँ मिलेगा टिकट, जल्दी आगे जाओ, जल्दी जल्दी आगे जाओ। टिकट यहाँ से इधर से ले लो, अपना अपना टिकट लेकर चलते रहो, मौत का पर्ची कराकर चलते रहो भैया, जल्दी जल्दी चलाओ, चलो भाई चलो, जल्दी जल्दी चलाओ।
ह्या ठिकाणी 1-2 नव्हे तर तब्बल 7 ते 8 तमाशे तुम्हाला तमाशे मंडळ बघायला भेटतात, कारण की प्रमुख आकर्षण असतं आणि तमाशे मंडळ एवढे आलेले असतात, त्यांना इन्व्हिटेशन केले असतं माळेगाव ट्रस्टतर्फे. तर तेव्हा बघू शकता तुम्ही माळेगावचे तमाशे. 1-2 नव्हे तर तब्बल 7 ते 8 तमाशे मंडळ होते तिकडे. Raghuvir Khedkar, Shivkanya Bade, Punekar खास आकर्षण होतं. तर बघा, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला माळेगावमध्ये गर्दी आणि गर्दी बघायला दिसेल.
Break dance, break dance. आवाज बी आहे ना ब्लॉगमध्ये, नेमकं काय बोलायचं तुम्हाला, आवाज त्या गाण्याचाच येत असेल.